साथियो, पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. साथियो, महाराष्ट्रातील राजकारणावरती, महाराष्ट्रातील समाजकारणावरती, महाराष्ट्रातील अर्थकारणावरती मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो आणि या माझ्या संवाद साधण्याला तुम्ही अतिशय भरभरून मला प्रेम देत आहात. माझे विषय तुम्ही अतिशय आवडीने पाहत आहात, त्याला भरभरून प्रतिसादही देत आहात. त्यामुळे आज मी एक नवीन विषय आपणासमोर घेऊन येत आहे. मला आज एक खरं तर प्रश्न पडतो आहे की महाराष्ट्रामधील दलित नेतृत्वाला इतकं कमालीचं उपरेपण आलेलं आहे का आणि ते का आलेलं आहे? खरं तर प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस महाराष्ट्रामधील असणारा जो हरिजन वर्ग आहे, मी हरिजन हा जाणीवपूर्वक शब्दप्रयोग करतो आहे, की प्रत्येक निवडणुकीमध्ये या हरिजन लोकांची एक प्रकारची अशी मानसिकता झालेली असते की प्रस्थापित पक्षाबरोबर ती जुळवून घेतल्याशिवाय, प्रस्थापित पक्षांबरोबर ती युती केल्याशिवाय आपलं दलित नेतृत्व उभा राहणार नाही किंवा आपलं दलित नेतृत्व उभं राहणं अशक्य आहे. त्यामुळे दलित नेतृत्वानी इतर पक्षांबरोबर ती युती करून आपलं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व उभा केलं पाहिजे, असा एक महाराष्ट्रामधील एकूण राजकारणाचा दलित नेतृत्वांकडे पाहण्याचा एक प्रकारचा जो पारंपरिक जो दृष्टिकोन आहे, जो वतनदारीला चालना देणारा, पारंपरिक राजकारणाला चालना देणारा जो दृष्टिकोन आहे, तो दृष्टिकोन या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणामधून तो कधी बदलणार आहे, हा एक प्रश्न या ठिकाणी माझ्यासमोर आहे. पहा, खरं तर महाराष्ट्रामधील असं एक व्यक्तिमत्व आहे की त्यांनी अशा वतनदारांच्या राजकारणाला विरोध करून आपण एक दलित नेतृत्वाच्या पलीकडे एक सर्वसमावेशक नेतृत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते नेतृत्व म्हणजे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर, की ज्यांनी प्रस्थापित वतनदारी जोपासणाऱ्या पक्षांबरोबर किंवा हिंदुत्वाची आणि वैदिक परंपरेशी आपली नाळ कधीही जोडून घेतलेली नाही किंवा ती कधी जोडून घेण्याचा त्यांनी प्रयत्नही केलेला नाही. आणि त्या अर्थाने त्यांनी आंबेडकरी विचार आंबेडकरांची वैचारिक परंपरा त्यांनी जोपासण्याचं काम केलेलं आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. किंवा आंबेडकरांचा असणारा जो वैचारिक वारसा आहे तो वैचारिक वारसा कोणत्याही अंगाने तो कलंकित होणार नाही याची जी दक्षता आहे याची दक्षता किमान प्रकाश आंबेडकर यांच्याकडून घेतली गेलेली आहे त्यांच्या एकूण 45 वर्षाच्या राजकारणामध्ये. पण हे मी आज सांगण्याचं निमित्त काय आहे तर ते म्हणजे राजगृहामधील एक आंबेडकरी जैविक वारसा कट्टर हिंदुत्ववाद्यांच्या गळाला लागलेला आहे. ते म्हणजे प्रकाश आंबेडकरांचे धाकटे बंधू आनंदराज आंबेडकर. आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेची युती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर झालेली आहे. अर्थात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर ती युती होण्यामध्ये कोणत्याही आंबेडकरी विचारधारेच्या व्यक्तीला आपत्ती असण्याचं कारण नाही, पण आंबेडकरी विचारधारेच्या लोकांना आपत्ती असण्याची एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर ती युती करण्याची दोन अपत्य या ठिकाणी माझ्या माहितीनुसार असणार आहेत किंवा ती जे दोन अपत्य आहेत, त्या दोन अडचणी आहेत त्या मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं असं कधीही म्हटलेलं नाही की आमचं हिंदुत्व हे प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व आहे, हे असं त्यांनी कधीही डिक्लेअर केलेले नाही. कारण त्यांचं हिंदुत्व हे वैदिक परंपरेशी नाळ जोडणारं हिंदुत्व आहे. ही पहिली आपत्ती या ठिकाणी आंबेडकरी समुदायामध्ये आहे. त्याच्यानंतर दुसरी आपत्ती म्हणजे एकनाथ शिंदे हे वैदिक परंपरा सांगणाऱ्या, धार्मिक कट्टरता जोपासणाऱ्या, भारताच्या धर्मनिरपेक्ष चौकटीला थ्रेट निर्माण करणाऱ्या भारतीय जनता पार्टीबरोबर ती युतीमध्ये आहेत आणि म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर ती आनंदराज आंबेडकर यांनी जाणं हे खरं तर आंबेडकरी विचाराला, राजगृहाला कलंकित करणारी कृती आहे असा जो विचारप्रवाह आहे, अशी जी कुजबूज आहे ती आंबेडकरी विचारवंतांमध्ये, आंबेडकरी समूहामध्ये आज ती आलेली आपल्याला या ठिकाणी दिसते. त्यामुळे आंबेडकरी समुदाय, आंबेडकरी विचाराला मानणारा जो वर्ग आहे, महाराष्ट्रामधील जो वर्ग आहे, देशामधला जो वर्ग आहे, तो केवळ आंबेडकर या नावाला भावनिक आधारावरती या ठिकाणी साथ देईल. अर्थातच रिपब्लिकन सेना आणि एकनाथ शिंदे आणि त्या आडून असणारी भाजपची या त्रयांची युती आहे, ही जी युती आहे या युतीला महाराष्ट्रामधील आंबेडकरी जनता या ठिकाणी तितकं स्वीकारणार नाही, हे आज तितकंच सत्य आहे. परंतु या ठिकाणी मला प्रश्न पडतो आहे की आंबेडकरी नेतृत्वाची आजपर्यंत झालेली वाताहात, युतीच्या राजकारणामध्ये झालेली वाताहात, याबद्दल आनंदराज आंबेडकर यांना काहीही माहिती नाही का? का त्यांना हे आंबेडकरी नेतृत्वाची कशी वाताहात केलेली आहे युतीच्या राजकारणामध्ये हे त्यांना माहीत नाही का? किंवा हे आंबेडकरी नेतृत्व आहे हे आज इतक्या मरणासन्न अवस्थेमध्ये का पोचलेलं आहे? याची खरं तर आनंदराज आंबेडकर यांनी समीक्षा करायला हवी. ते आंबेडकरी वंशाचे आहेत, आंबेडकरी परंपरेमधले आहेत, त्यामुळे त्यांनी ही जी समीक्षा आहे ही समीक्षा करणं खरं तर अपेक्षित होतं. कारण महाराष्ट्राच्या आजवरच्या इतिहासामधला जो राजकारणाचा जो इतिहास आहे तो असा आपल्याला सांगतो आहे की प्रस्थापित पक्षाशी युती झाली तरी ते प्रस्थापित पक्षाचे पदाधिकारी जे आहेत, हे कार्यकर्ते आहेत, हे युती धर्म या ठिकाणी पाळत नाहीत. निवडणुकीमध्ये आंबेडकरीवादी पक्षाच्या उमेदवाराला ही सवर्ण आणि बहुतांशी OBC, त्यामधून मी खरं तर मायक्रो OBC वगळतो आहे, म्हणजे सवर्ण आणि बहुसंख्य OBC हा वर्ग आंबेडकरी समुदायाला, आंबेडकरी विचारधारेच्या उमेदवाराला कधीही स्वीकारत नाही. म्हणजेच आंबेडकरी विचारधारेचा उमेदवार निवडून येऊ देत नाहीत. हा महाराष्ट्राच्या आजवरच्या राजकारणाचा इतिहास आहे. आणि पुरोगामी आपण ज्याला म्हणतो आहे, या पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही खरं तर लांछनास्पद गोष्ट आहे. आणि हे माहिती असताना सुद्धा आनंदराज आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे आणि पर्यायाने BJP बरोबर ती युती करणं हे खरं तर महाराष्ट्राच्या जनतेला न समजलेलं कोडं आहे. जे प्रस्थापित राजकीय पक्ष मग काय करतायत? प्रस्थापित राजकीय पक्षांना आंबेडकरी नेतृत्व नको आहे पा. प्रस्थापित राजकीय पक्षांना फक्त आंबेडकरी वोट बँक हवी आहे आणि त्यामुळं त्यांना निवडणुकीमध्ये वोट बँकेच्या स्वरूपामध्ये जो आंबेडकरी समुदायाचा जो मतदानाचा गट्टा आहे तो मतदानाचा गट्टा त्यांना हवा असतो. मात्र आंबेडकरी नेतृत्व ते कधीही उभा राहू देत नाहीत. आणि आपलं असणारे जे काय हरिजन नेतृत्व आहे हे हरिजन नेतृत्व सवर्ण उमेदवारांना प्रचार करून त्यांना निवडून आणण्याचा चंग बांधत असतात आणि त्या बदल्यामध्ये त्यांना एखादं महामंडळ पदरात पाडून घेण्याची लाचारी करता येते. तेच आनंदराज आंबेडकर आज करणार आहेत का? हा या ठिकाणी आंबेडकरी जनतेला आज पडलेला हा प्रश्न आहे. आणि त्या माझ्या माध्यमातून मी महाराष्ट्रामधील तमाम आंबेडकरी जनतेचं या ठिकाणी मत जे आहे ते मत मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. खरं तर तसंही आनंदराज आंबेडकर यांना किती जनाधार आहे हे आंबेडकरी जनतेला माहीत आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आनंदराज आंबेडकर यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवलेली होती. तेव्हा त्यांना अगदी नगण्य स्वरूपाचा जनाधार प्राप्त झालेला होता आणि तोही त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार त्या ठिकाणी विड्रॉ करून घेतलेला होता आणि त्यामुळे तिथंही तरीसुद्धा त्यांना अतिशय नगण्य अशा पद्धतीचा जनाधार मिळालेला होता. त्यामुळे आंबेडकरी समुदाय हा आंबेडकरी नावामुळे एकनाथ शिंदे आणि BJPकडे जाईल याची कुठेही सुतराम शक्यता महाराष्ट्रामधील जनतेमधून दिसून येत नाही, महाराष्ट्रामधील आंबेडकरी समुदायांमधून दिसून येत नाही. कारण का, जर आंबेडकरी समुदायासमोर दोन पर्याय ठेवले, ते दोन पर्याय म्हणजे कोणते, की संवैधानिक मूल्य, संविधान एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आनंदराज आंबेडकर हे जर ठेवले तर महाराष्ट्रामधील सुज्ञ जो आंबेडकरी मतदार आहे तो आंबेडकरी मतदार महाराष्ट्रामधील आणि देशामधील सुज्ञ आंबेडकरी मतदार हा संवैधानिक मूल्य आणि संविधान यांच्या बाजूनेच कौल देणार आहे, ना की कट्टरपंथीय लोकांबरोबर गेलेल्या आनंदराज आंबेडकरांना तो बरोबर घेणार आहे किंवा आनंदराज आंबेडकरांच्या बाजूने आज तरी आंबेडकरी समुदाय उभा राहणार नाही याची या ठिकाणी महाराष्ट्रामधील जनतेला तीळ मात्र शंका वाटणार नाही. मात्र हे असं जरी असलं तरी एखादा राजगृहामधला जैविक आंबेडकरी वारसा सांगणारा व्यक्ती हा कट्टरपंथीयांच्या गळ्याला लागणं हे अतिशय महाराष्ट्रासाठी आणि देशाच्या राजकारणासाठी, आंबेडकरी विचारधारेसाठी ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा महाराष्ट्रामधील तमाम आंबेडकरी विचारधारेच्या लोकांना सांगू इच्छितो आहे की तुमच्यापुढे आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि भारतीय संविधान यापैकी कुठली निवड करायची असेल तर तुम्ही निश्चितपणाने संविधानाचा प्रकर्षाने विचार केला पाहिजे, संविधानाला निवडलं पाहिजे आणि आंबेडकरी विचारधारेबरोबर द्रोह करणारा व्यक्तींना आंबेडकरी विचारधारा आणि वैदिक विचारधारा, वैदिक परंपरा ही वेगळी आहे, ती वेगळीच राहिली पाहिजे. आणि हे आंबेडकरी वारशांनासुद्धा या ठिकाणी आंबेडकरी तमाम आंबेडकरी विचारधारेच्या लोकांनी हे ठासून सांगितलं पाहिजे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आनंदराज आंबेडकरांना आणि एकनाथ शिंदे भाजप यांना समजलं गेलं पाहिजे की आंबेडकरी विचारधारा ही वैदिक परंपरेशी कधीही जुळवून घेणार नाही, कट्टरपंथीय लोकांशी कधीही जुळवून घेत नाही आहे. आणि मला दुसरा एक या ठिकाणी महाराष्ट्रामधील जनतेला या निमित्ताने आज प्रश्न विचारायचा आहे की ज्या पद्धतीनं शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रामधील तमाम जनतेची सहानुभूती प्राप्त झाली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर महाराष्ट्रामधील तमाम जनतेची शरद पवार साहेबांना सहानुभूती प्राप्त झाली. तशाच पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांनी प्रकाश आंबेडकर यांचं घर फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या बदल्यामध्ये महाराष्ट्रामधील जनता प्रकाश आंबेडकरांबरोबर ती सहानुभूती दाखवणार आहे का? प्रकाश आंबेडकरांना ती सहानुभूती मिळणार आहे का? का ती सहानुभूती मिळवत असतानासुद्धा, सहानुभूती देत असतानासुद्धा महाराष्ट्रामधील जनता ही प्रस्थापित पक्षांना सहानुभूती देते आहे, वतनदाराचं राजकारण करणाऱ्याला सहानुभूती देते आहे, वंचिताचं राजकारण करणाऱ्याच्या वाटेला सहानुभूती पण येणार नाही का? हा प्रश्न या ठिकाणी मी महाराष्ट्रामधील जनतेसमोर ठेवतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.